या पाच जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. तर कुठले पाच जिल्हे आहेत ते शेवटी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. होय, अवेळी पाऊस व गारपीटमुळे शेती पिकाचं जे नुकसान झालं होतं त्याबाबत आता महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण जी आर आलेला आहे. तब्बल एकशे चव्वेचाळीस कोटी रुपये मंजूर झालेले आहे. शेवटी तुम्हाला पाच जिल्ह्याची नावं पाहायला मिळणार आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर नोव्हेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानाकरता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यास शासनानं मान्यता देण्यात आलेली आहे. रब्बी हंगाम सन दोन हजार तेवीस चोवीससाठी या ठिकाणी लागू करण्यात आलेला आहे. आता आपण शासन निर्णय पाहूया. तर नोव्हेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत राज्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानासाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरता राज्य शासनाच्या निधीमधून संदर्भाहीन क्रमांक चार येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये या ठिकाणी एकशे चव्वेचाळीस कोटी रुपये निधी वितरित करण्यास शासनानं मान्यता देण्यात आलेली आहे. आता आपण कुठल्या पाच जिल्ह्यांना ही मदत दिली जाणार आहे ते सुद्धा आपण पाहणार आहोत. तर या ठिकाणी आपण पाहू शकता. तर शासन निर्णय महसूल व वन विभाग या ठिकाणी दिनांक दहा जानेवारी दोन हजार चोवीस सोबतचे प्रपत्र नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये शेती पिकाच्या झालेल्या नुकसानाकरता वितरित करावयाचा निधीचा लेखाशीर्ष हा खालीलप्रमाणे आहे. या ठिकाणी आपण जिल्हा पाहू शकता, नाशिक, अहमदनगर, धुळे, नंदुरबार, जळगाव. एकूण विभाग नाशिकचा हा आहे. या पाच जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता अवेळी पावसामुळे आणि शेती पिकाचं नुकसान झालेल्याची जी भरपाई आहे ती दिली जाणार आहे. या ठिकाणी बाधित क्षेत्र हेक्टरमध्ये पाहू शकता आणि शेतकऱ्यांची संख्यासुद्धा पाहू शकता आणि मिळणारी जी रक्कम आहे या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता. अशा प्रकारे तब्बल एकशे चव्वेचाळीस कोटी रुपये मंजूर झालेले आहे. अशा प्रकारच्या अपडेट मिळवण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करा.